नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री balaji tambe यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. काळजी गर्भवतीची. गर्भारपण बाळंतपण म्हणजे स्त्रीचा दुसरा जन्मच. या काळात तिचे स्वतःचे आरोग्य आणि तिच्या शरीरात वाढत असलेल्या गर्भाचे आरोग्य याची दुहेरी जबाबदारी तिला आणि तिच्या कुटुंबियांना निभावून न्यायची असते. म्हणूनच या काळातील आहार, आसने, पथ्यापथ्य यांचे नेमके ज्ञान सर्वांना गरजेचेच आहे. किरकोळ आजारांवर उपचार. गर्भारपणात स्त्री अतिशय संवेदनशील झालेली असल्याने आहार आचरणामध्ये जशी काळजी घ्यायला हवी तशीच ती औषध उपचारातही घ्यायला हवी. आयुर्वेदिक ग्रंथात याविषयी सांगितले आहे. गर्भवती स्त्रीने खरे तर आजार होणारच नाही यासाठी प्रयत्नशील राहायला पाहिजे, पण काही त्रास झालाच तर त्यावर वापरायचे औषध साधे सोपे, थंड वीर्याचे, सहज घेता येईल असे आणि कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची खात्री असलेलेच असावे. औषधांमुळे कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम स्त्रीवर किंवा बाळावर होणार नाही याकडे आवर्जून लक्ष द्यावे. गर्भवती स्त्री आणि गर्भ दोघांची प्रकृती अतिशय संवेदनशील व नाजूक असल्याने गर्भारपणात अँटीबायोटिक्स शक्यतो घेऊ नयेत. इतर औषधेही, अगदी साधी वेदनाशामक औषधेही तज्ज्ञाचा सल्ला घेऊनच वापरावीत, कारण बरीच औषधे गर्भारपणात घेणे वर्ज्य असते. गर्भारपणात त्रास व्हायला लागला तर त्यावर ताबडतोब व तज्ज्ञाच्या मार्गदर्शनानुरूप योग्य उपचार सुरू करावे हेच श्रेयस्कर. तरीही काही साध्या साध्या त्रासांवर काय उपाय करता येतील याची माहिती असणे महत्त्वाचे आहे.
जुलाब, डिसेंट्री. गर्भारपणात काही कारणाने जुलाब होऊ लागल्यास लगेच आले लिंबाच्या रसात थोडासा मध टाकून घ्यावा. कुटकजन घनवटी किंवा संजीवनी वटीसारखे साधे पण प्रभावी औषध तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार घ्यावे. जुलाब होत असताना मुगाची खिचडी, मऊ भात ताक, साळीच्या लाह्या असे हलके पदार्थ घ्यावेत. मात्र पाण्यासारखे किंवा फार प्रमाणात जुलाब होत असल्यास, आव किंवा रक्त पडत असल्यास मात्र लगेचच तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. मूळव्याध आणि फिशर. मूळव्याध वा तत्सम व्याधीवर लोणी खडीसाखरेचे सेवन करावे. त्रिफळा, अविपत्तिकर चूर्णांनी पोट साफ राहते आहे याकडे लक्ष ठेवावे. नागकेशर चूर्ण लोण्यात मिसळून घ्यावे. गुदभागी शतधोतघृत किंवा ताज्या कोरफडीच्या गराचा लेप करावा. गर्भारपणात रक्ताचा प्रत्येक थेंब महत्त्वाचा असतो हे लक्षात ठेवून योग्य औषधोपचार सुरू करावेत. मलावरोध. मलावरोध असल्यास जेवणानंतर अविपत्तिकर चूर्ण किंवा त्रिफळा चूर्ण घ्यावे. रात्री झोपण्यापूर्वी ग्लासभर गरम पाण्यात दीड दोन चमचे तूप घालून प्यावे. गॅसेस, पोटात दुखणे, जेवल्यानंतर पोट जड होणे. पोटांच्या त्रासासाठी जेवणाआधी आल्याचा छोटा तुकडा सैंधव मिठासह खावा. जेवणानंतर शंखवटी, लवणभास्कर चूर्ण वगैरे घ्यावे. सर्दी, खोकला, घसा दुखणे. सर्दी खोकल्यावरील उपचारांसाठी मीठ व हळद घालून गरम पाण्याच्या गुळण्या कराव्यात. सीतोपलादी चूर्ण गरम पाणी वा मधासह घ्यावे. एक बेहडा, एक इंच ज्येष्ठमधाचा तुकडा, अळूशाचे एक पिकलेले पान हे सर्व चार कप पाण्यासह उकळावे व एक कप उरल्यानंतर गाळून घेऊन साखर घालून प्यावे. ताप, कणकण जाणवायला सुरुवात झाली की लगेचच प्यावयाचे पाणी धणे, चंदन आणि वाळा टाकून उकळून घेऊन कोमट असतानाच प्यावे. संशमनी वटी, मुस्तादी चूर्ण घ्यावे. भुकेनुरूप मुगाचे सूप, मुगाची खिचडी वगैरे हलके पदार्थ आहारात असावेत. पायांच्या तळव्यांना काशाच्या वाटीने हलक्या हाताने पाद्याभ्यंग घृत चोळावे.
मात्र ताप अधिक असल्यास लगेच तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. मूत्रमार्गात इन्फेक्शन. मूत्रमार्गाच्या जंतुसंसर्गावरील उपचारासाठी त्रिफळा, दारू दारू हळद वगैरे इन्फेक्शन कमी करणाऱ्या द्रव्यांचा किंवा तयार संतुलन शक्ती धुपाचा योनीभागी धूप घ्यावा. शक्य असल्यास प्रशिक्षित आयुर्वेदिक थेरपिस्टकडून धायटी, त्रिफळा वगैरे द्रव्यांपासून तयार केलेल्या काढ्याने योनीभाग धुवून घ्यावा. बरोबरीने तज्ज्ञांच्या सल्ल्याने प्रकृतीस अनुरूप चंद्रप्रभा, गोक्षुरादी चूर्ण, पुनर्नवा घनवटी वगैरे औषधे घ्यावीत. सूज. गर्भारपणात आठव्या नवव्या महिन्यात पायावर थोडी सूज येणे स्वाभाविक असते. मात्र त्या अगोदर किंवा संपूर्ण अंगावर सूज आल्यास, विशेषतः चेहऱ्यावर सूज येत असल्यास ते रक्तदाब वाढल्याचे लक्षण असू शकते. अशा वेळी तज्ज्ञांच्या सल्ल्याने चंद्रप्रभा, गोक्षुरादी वटी, पुनर्नवा मंडूर, पुनर्नवासव वगैरे औषधे चालू करायला लागतात. प्री ॲक्लेमशिया. आजकाल बऱ्याच स्त्रियांमध्ये पाचव्या महिन्यानंतर अंगावर, विशेषतः पायावर सूज दिसू लागते. रक्तदाब सातत्याने जास्ती म्हणजे साधारण दीडशे ते नव्वदच्या आसपास राहतो. लघवी तपासली असता त्यात प्रथिने आढळतात आणि बरोबरीने स्त्रीचे वजनही झपाट्याने वाढत असते. अशी लक्षणे दिसत असल्यास त्याला प्री ॲक्लेमशिया म्हटले जाते. याकडे दुर्लक्ष केल्यास गर्भावर अनिष्ट परिणाम होऊ शकतात आणि प्रसवातही अडचणी येऊ शकतात. म्हणून अशी काही लक्षणे दिसत असली तर खालचा रक्तदाब नव्वद ते पंच्याण्णव पेक्षा अधिक होत नाही याकडे लक्ष ठेवावे लागते. स्त्रीचे वय अधिक असल्यास, गरोदरपणाच्या आधीपासून वजन जास्ती असल्यास, कुटुंबामध्ये मधुमेहाचा इतिहास असल्यास आणि गर्भारपणात सुरुवातीपासून आवश्यक ती काळजी न घेतल्यास असा त्रास होण्याची शक्यता अधिक असते. आजकाल असा त्रास दिवसेंदिवस वाढत चाललेला दिसतो. मात्र सुरुवातीला खाण्यापिण्यात नीट काळजी घेतली, आयुर्वेदिक उपचार घेतले तर असा त्रास टाळता येणे शक्य आहे. पहिल्या गर्भारपणात असा त्रास झालेल्या स्त्रियांनी तरी पुढच्या गर्भारपणात योग्य खबरदारी घ्यावी.
याखेरीज गर्भारपणात अंगावरून पांढरे किंवा पाणी जात नाही ना, याकडे लक्ष ठेवावे लागते. आजकाल कैक वेळा गर्भधारणा झाल्यानंतरही बायकांना पहिल्या काही महिन्यात थोडा थोडा रक्तस्राव होत राहतो. हे दोन्ही त्रास असे आहेत की त्याचा गर्भाच्या वाढीवर व पोषणावर विपरीत परिणाम होऊ शकतो. तसेच स्वतः स्त्रीही अशक्त होते. त्यामुळे यावर तातडीने योग्य उपचार करायला हवेत. तांदूळ पाण्यात भिजवून तयार केलेले तांदळाचे धुवण, ताकासह नागकेशराचे चूर्ण घेणे, योनीभागी धुरी घेणे, पुष्यानुग चूर्ण, शतावर्यादी चूर्णासारखी औषधं घेणे अशा उपायांनी फरक न पडल्यास तज्ज्ञांच्या सल्ल्याने योग्य औषधं घ्यावीत. मुळात आजार होऊच नयेत यासाठी गर्भवतीने प्रयत्नशील राहावे. आजार झाला आणि औषधे घ्यावी लागलीच तर शक्यतो तीव्र औषधे टाळावीत. घराण्यात एखाद्या आजाराचा पूर्व इतिहास असल्यास त्यासाठी आधीपासूनच पुरेशी खबरदारी घ्यावी. गर्भावस्थेतील छोट्या आजारांमध्ये पहिला महत्त्वाचा उपाय म्हणजे सुपाच्य आहार घेणे. गर्भारपणाच्या काळात मूत्रमार्गातील जंतुसंसर्ग अथवा कोणत्याही प्रकारची सूज यावर तातडीने उपाययोजना करावी. धन्यवाद.